हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी काबुली चणे हे छोले छान शिजून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त असे पूर्णावाने शिजलेले आहेत हे. तर आपल्याला ह्याच्यापासून छान रेसिपी बनवायची मैत्रिणींनो. काय बनवायची, कशी बनवायची ते पुढे संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आता हे साईडला ठेवूया. इथे पहा दोन मिरच्या घेतल्यात मी अशा चिरून, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा टमाटा घेतलेला आहे, तो पण आपल्याला जाडसर असा चिरून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. खूप झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि खूप छान टेस्टी रेसिपी आहे, नक्की करून पहा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मैत्रिणींना तुमचे शेअर करा. पाहू शकता इथे आपला टमाटा कापून झालेला आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे मैत्रिणींनो आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टमाटा टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकायची, पाहू शकता. त्यानंतर खोबरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सुकं खोबरं घेतले मी तुकडे करून, ते टाकून दिलेत. त्यानंतर अद्रक आपल्याला तुकडे करूनच टाकायचे अद्रकचे पण असे पातळ तुकडे करा, पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी केली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे बघा, भरपूर सारा लसूण घेतलेला आहे तो टाकून दिला आहे. आणि त्यानंतर एक चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान आपल्याला बारीक पेस्ट करायची ह्या मसाल्याची. तर पाहू शकता मैत्रिणींनो छान मी वाटून घेतलेलं आहे हे. तर आता आपण आता हे साईडला ठेवूया. त्यानंतर इथे मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. कांद्याला जर काजळी वगैरे असली तर कांदा स्वच्छ धुवून घ्या. ह्याला काजळी नाही म्हणून मी धुतला नाही बघा. तर आपल्याला ह्यो कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे एकदम. पाहू शकता अशा पद्धतीने.
सकाळच्या टिफिनसाठी ही भाजी तुम्ही आरामशीर करू शकता मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. तर कांदा छान आपला बारीक चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, कढई ठेवून घ्यायची. बघा गॅसवर मी कढई ठेवली आणि कढई आपली छान गरम झाली ना, त्यानंतर आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचे. कढईमध्ये मी साधारण इथे दीड दोन पळ्या तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे एक चमचा. जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला कोथिंबीर थोडी टाकून घ्यायची तेलावर. त्यानंतर दोन मिरच्या मी मधोमध कट करून घेतलेल्या त्या टाकून दिल्यात. मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिला आहे आणि हे कांदा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची बघा. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची कांद्यासोबत. त्यानंतर आपल्याला मसाला वाटून घेतलेला मी मिक्सरच्या भांड्यात तो टाकून दिला आहे. आणि हा मसाला मैत्रिणींनो एक दोन मिनटं छान तेलावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला छान परतला ना भाजी पण टेस्टी होती. पाहू शकता छान मसाला आपला परतला गेलेला आहे. तर आपण ह्याच्या ह्याच्यामध्ये दोन चमचे मी कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहे. त्यानंतर बेडगी मिरची पावडर कलरची, भाजीला रंग खूप छान येतो ह्या बेडगी कलर मिरचीची. त्यानंतर गरम मसाला टाकणार आहे अर्धा चमचा. आणि हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता मैत्रिणींनो, जेवढी भाजी असेल त्याप्रमाणे मसाले टाकू शकता. तर छान आपले मसाले हे परतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे छोले त्याच्यामध्ये टाकून द्यायचेत, ते पण छान परतून घ्यायचेत आपल्याला मसाल्यामध्ये.
आणि मग पाणी टाकून घ्यायचे. आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. जास्त मी पातळ भाजी करणार नाही मैत्रिणींनो, थोडी अशी घट्ट ओलसर लपथपीतच भाजी करणार आहे ही. आणि थोडी आपल्याला कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. या कस्तुरी मेथीने काय होतं, भाजीला खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि ही भाजी एकदा छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करू करून बघा, खूप टेस्टी होती आणि झटपट होती. भातासोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचे, कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. छान आपल्याला उकळी क काढून घ्यायची आहे भाजीची. छान भाजी मिक्स करून घेऊया आपण. तर मैत्रिणींनो, आपली ही भाजी झालेली आहे छोलेची. तुम्हाला भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. आणि अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून पहा, खूप टेस्टी होती. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. मस्त तरी पण सुटली पाहू शकता भाजीला आणि रंग रंग पण खूप छान आलेला आहे. लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. पुन्हा भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत.